नमस्कार, मी Pratik पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काल ज्यांनी आपला ब्लॉग बघितला त्यांना माहीत आहे आपण आज काय करणार आहेत, आणि ज्यांनी काल ब्लॉग नाही बघितला आहे त्यांच्यासाठी थोडक्यात सांगतो. काल आपण इकडे शिफ्ट केलं आपल्या नवीन घरी, साफसफाई केली, लाईट्स लावले, सगळं केलं आणि राहिलेलं बाकी ते देवपूजन राहिलेलं आणि चुलपूजन राहिलेलं, तर त्याच्यामुळे आज आपण ते करायला घेतलं आहे. सगळं रेडीमध्ये आहे. मी आंघोळ केलं आहे, लवकर उठलो सकाळी, आंघोळ करून घेतली आणि पूजा करायची म्हणून आता देव धुवून मांडायचे आहेत. तर चला पटापट वेळ नाही घालवत, सुरुवात करूयात आधी. चला, हे सगळे देवं घेतलं तशी आपली देवा आपली सगळी जुन्या देवातलीच आहेत. फोटोज आहे, इकडं आहे. हे नवीन घेतलं आहे, पाटा नवीन घेतला कारण की तिकडे देवारा होता ऑलरेडी त्या घरात जिकडे मी आधी राहायचो. चला आता वेळ नाही घालवत, आता वेळ नाही घालवत, चला सुरू करूयात. हे बघ कोणते कोणते मांडल्यात मी सांगतो. तुळजाभवानी देवी, लक्ष्मी देवी, गणपती बाप्पा, हनुमंता, हे शनिदेवाचं आहे, भगवद्गीता मिनी व्हर्जन, हे पोते आहेत, हनुमान चालीसा आहे आणि शनि शनिदेवाची पोथी आहे, घंटी आहे, महादेवाची पिंड आहे, त्र्यंबकेश्वरवरून आणलेली, त्र्यंबकेश्वरवरून आणलेलं डमरू पण आहे, हे ठेवलं आहे इकडे. आणि हनुमंताचा फोटो आहे. हनुमानाचा फोटो तर लावायचा होता आपल्याला, पण वरती जागाच नाही आहे आणि तिकडे खिळा जात नाही आहे, तर बघू काहीतरी सोय करूयात आणि मग फिट करूयात. चला हे तर झालं, आता बाकीचं तरी उरकून घेऊयात. आज जॉबवर जावं लागेल.
ही नवीन शेगडी आहे, खोलूया ती आता पटापट आणि घेऊ इन्स्टॉल करायला. चला चला पहिल्यांदा स्टार्ट करतोय आपली नवीन शेगडी. गणपती बाप्पा मोरया. स्टार्ट झाली स्टार्ट झाली स्टार्ट झाली पहिल्यांदा. आता असं सांगतात का आधी आपण ह्याला हळद कुंकू लावून घेऊयात. थांब, पण आता ह्याला हळद कुंकू लावून घेऊयात. थोडं पुढे मागे झालं, एकटं असलं का असंच कन्फ्युजन असते. ॲक्च्युली आधी ह्याला हळद कुंकू लावलं पाहिजे होतं, मग स्टार्ट केलं पाहिजे होतं, पण एकटा माणूस असला का थोडा कन्फ्यूज होतोच. लावलं, हळद कुंकू लावून घेतलं. आता असं सांगतात का नवीन शेगडीवरती पहिले काहीतरी गोड बनवलं जाते. आता आपण नवीन शिफ्ट केलं म्हणून इकडे राशन नाही आहे, तर मी पॉसिबली ट्राय करेल आज पूर्ण दिवसात जॉब करता करता जशी संधी भेटेल काहीतरी गोड बनवायचं आपण सामग्री घेऊन येऊयात आणि मग ह्याच्यावरती गोड बनवूयात. म्हणजे पहिला आपण तेच बनवूयात, त्याच्यानंतरच ही यूज करूयात. आता तिथपर्यंत आपण ह्याला दुसऱ्या कामासाठी नको वापरूयात. तर चला आता हे सगळं झालं आपलं, जसं काल आपण ठरवलेलं का देवपूजन आणि चूलपूजन आपलं दोन्ही झालं आहे. आता आपण आपले आजचे बाकीचे कामं करून घेऊयात. चला बघा, मी सकाळी सांगितलेलं तुम्हाला, थोडंसं जुगाड करून लावला. आता जस्ट आलोय घरी, एंट्री करतोय, लंच टाईमला आलोय, दूध घेऊन आलोय.
दूध घेऊन आलोय. सकाळी आपलं ठरलेलं गोड बनवायचं आहे काहीतरी देवांसाठी, तर खीर बनवतो. काय करू आता, घेतो करायला, फ्रेश होतो आधी, बॅग वगैरे काढतो. वेळ नाही भेटला लवकर यायला, उशीरच झालं. आणि येतो बनवायला. चला, ही सगळी सामग्री रेडी आहे. दूध आहे, साखर, तूप, ड्रायफ्रूट्स, शेवया. आता चला फटाफट घेऊयात बनवायला. एक साईडला दूध ठेवलं तापवायला आणि ह्या टोपात आपण दूध पाण्याचं होतं म्हणून थोडंसं सुकवून घेतो आधी. त्याच्यात तूप टाकतो आणि भाजून घेतो आणि थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेत, ते भाजले थोडेसे झाले, थोडे ब्राऊन झाले. आपल्याला काही जास्त नाही लागणार, फक्त देवापुरता आणि आपल्यापुरता, पण जास्त नाही टाकत आहे, वेस्टेज पण नको व्हायला. मला ॲक्च्युली जास्त गोड आवडत नाही, त्या हिशोबाने कमीच. दूध पण उकळून झालं. दूध टाकला त्याच्यात, थोडीशी शिजून देऊयात, तिथपर्यंत वाट बघूयात थोडी. घाम किती निघालाय, कारण की किचनमध्ये पंखा नाही आणि खिडकी ओपन ठेवू नाही शकत नाही, आता गॅस विजेल. I mean शेवैया हे घेऊयात, एक आपल्याला एक देवाला. एक आपल्याला पण पाहिजेत ना, आपण असं टेस्ट करून बघतील कसं झालं, पण आधी देवाला द्यायला लागेल, त्याच्यामुळे आधी देवाला मग आपल्याला. ही देवाची आधी, हे आपली. ओके, बघा टेस्ट करून सांगा कशी आहे. ती पण माझी खातो. ही देवाची ठेवली देवाजवळ आणि आपली. टेस्ट करून बघूयात कशी झालंय. गरम आहे, गरम आहे.
Not good, not bad. माझ्या हिशोबात ठीक झालंय. आता जस्ट आलो कामावरनं, लेट झालं थोडं कामावरनं यायला, बाहेरच खाल्लं थोडंसं आणि आता आलोय. पसारा आहे थोडासा, तो उरकता उरकत नाही असं झालंय. तर चला आजचा ब्लॉग इकडेच संपवूयात, उद्या भेटूयात.